काही स्पॅम कॉल म्हणेन मी अशा कॉल्सना, काही कॉल्स येतात, हा बोलतोय तो बोलतोय, काही प्रोडक्शन हाऊसमधून असतात, सगळ्यांना ते काय कास्टिंग काऊच वगैरे ते म्हणतात वगैरे, हा जो काय प्रकार आहे ते. असा कॉल आल्यावर साताऱ्याच्या शिव्या कशा असतात ना, त्या फाडफाड फडफड फडफड बाहेर येतात. एकाने तर चुकून मला बोलला होता, ओ मॅडम, आणि मला बोलायला काय वाटत नाही, तुमची डेट मिळेल का? मला डेट मिळेल का? मला भेटायचं आहे. म्हणलं या आमच्या घरी. आणि मी असंच आहे, म्हणलं या आमच्या घरी या, भेटा, नो प्रॉब्लेम, मी सांगेन तुम्हाला वेळ वगैरे असं सगळं. दोन हजार एकोणीसला मी अप्सरा आली जिंकल्या जिंकल्याचा किस्सा आहे हा. मला असा कॉल आला आणि कॉल आल्यानंतर मला कळालं नाही पहिल्यांदा डेट, आणि मी फार नॉर्मल होते, डेट पाहिजे का वगैरे असं असं. मग त्यांनी मला, अहो तुम्हाला भेटायचं आहे वगैरे. मग म्हटलं हां, मग माझ्या घरी या. नाही नाही, तुम्ही तुम्ही फक्त तुम्हाला एकट्यालाच भेटायचं आहे. म्हणलं मला एकट्याला कशाला भेटायचं तुला? तर नाही मग भेटतात की. मग त्यांचं म्हणणं कसं, भेटतात की मराठी हिरोईन्स काय भेटत नाहीत का? मग ह्या ह्या हिरोईनचं नाव घेतलं, त्या हिरोईनचं नाव घेतलं. आणि मग तो किस्सा असा होता की म्हटलं ठीक आहे, म्हटलं भेटते, कुठे आहेस म्हटलं तू? तर तो सोलापूर साईडचा मुलगा आहे, नाव नाही घेणार त्याचं. नंतर त्याचा कॉल पण आला मला की आमचं चुकलं म्हणून. त्याला म्हटलं तू तिथंच थांब, तुझी कशी फाडायची तिथे येऊन मी सांगते म्हटलं, ते मी तिथून तुला व्यवस्थित सांगते, मग माझी डेट कशी असते तुला कळेल म्हटलं. आणि मग I just go, त्याला बरोबर सांगितलं काय असतं वगैरे. आणि आत्ता रिसेंटली परवाच मला एका चांगल्या माणसाचा फोन आला आणि तो म्हणला की आमच्याबरोबर हे टिंबटिंब असे आहेत, त्यांना बोलायचं आहे. मग त्यांनी दिलं, हां नमस्कार मॅडम, ओळखलं का? अहो मला फाडणाऱ्याची मी कधी विसरत नाही म्हणलं, नक्की चांगली ओळख असते म्हणलं मला. हो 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 छान चाललंय तुमचं वगैरे. म्हणलं हां thank you, म्हणलं द्या त्यांना तिकडे. सो मी अशी आहे, मला नाही काही खपत तर नाही काही खपत.